हे सरपंच म्हणून या ठिकाणी काम पाहणार आहे आतली गर्दी कमी झाल्यानंतर ना कुस्ती चालू करायची आपल्याला आणि बारामती तालुक्यात तालीम संघाचे खजिनदार दिलीपप्पा काटे आणि त्यांच्या सोबत पंच सोडवली जाणार नाही जनार्दन काका चौदा साहेब पंच आहे इकडं अप्पासाहेब सोनवणे श्रीगोंद्याचे यांनी माझ्यासाठी एक हजार पक्षी दिलेला आहे अप्पासाहेब मी आपला आभारी आहे त्यांनी महाराष्ट्रातल्या सगळ्या कुस्त्या टॉपच्या घेतलेल्या आहेत दोन घ्या सलामी झडली कुस्तीला सुरुवात झाली सव्वासा पुटूंची जा पैलवा सव्वासा पुटूंची जा पैलवा शिवराज राक्षे आपल्या पुणे जिल्ह्यातला पैलवान खेड राजगुरु नगर जवळ राक्षेवाडी नावाचं एक छोटस गाव आहे त्या राक्षवाडीचा हा पैलवाद सराव करतो आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला कुस्ती खेळणं येरा गाब्याचं काम नाही ज्याच्या मनगटात ताकद आहे मनात धग आहे आणि पायात रग आहे अशानेच कुस्ती करावी कुस्ती प्रकाश आणि हर्षवर्धन कुस्ती आर पार करावी लागणार कुस्ती सोडवणार नाही इकडे ना होतो इधर जाई इधर निकाली कुस्ती करायचे काटा कुस्ती करायचे पहलवान अनेक कपचा घेतला शिवराज द्राक्षेन <स्थाथ> मा पवार साहेबांचा सा मानधनधारक काय शिवराज राक्षे नोंद घ्या सगळ्यांनी शरद चंद्रजी पवार साहेबांनी मानधन चालू केलेलं आहे शिवराज राक्षेला सुद्धा शिवराज डबल महाराज केसरीची गजा मिळवलीच मिळवली आंतरराष्ट्रीय कुस्ती स्पर्धेत प्रावीण्य मिळवलेलं आहे पदक मिळवलेली आहेत पण शिवराज राक्षेनं ऑलिम्पिकला जावं नागपट्टी टाळ्या बाजे टाळ्या डबल महाराज केसरी शिवराज राक्षे विजय झालेला हो